वेश्या व्यवसाय रॅकेट चालवणाऱ्या दोन आरोपींना अटक, दहशतवाद विरोधी शाखेची कार्यवाही. भंडारा येथील दहशतवादी विरोधी शाखेच्या पथकाने दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमसर शहरात सुरू असलेल्या एका मोठ्या व्यवसायाचा पर्दाफाश केला. या कारवाईत दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दहशतवाद विरोधी शासकीय एका गुप्त सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. तुमसर येथील आंबेडकर वार्डमधील वैभव अनिरुद्ध बोरकर वय चाळीस वर्ष आणि शिवाजी वार्डमधील भारत सुखदेव कोल्हटकर वय छत्तीस वर्ष हे दोघे मिळून मेहगाव येथे बांधकाम सुरू असलेल्या घरामध्ये वेश्या व्यवसायाचा अड्डा चालवित होते. हे दोघे आर्थिक फायद्यासाठी महिलांना पैशाचे आमिष दाखवून त्यांना या व्यवसायात ढकलत होते. माहितीची खात्री पटल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी तुमसर श्री मयंक माधव साहेब यांच्या आदेशानुसार ही कारवाईची योजना आखण्यात आली. या कारवाईसाठी गोबरवाही ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिंघम श्री शरद शेवाळे साहेब यांच्या विशेष पोलीस पथकाने पोलीस अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. गोबरवाहीचे पोलीस निरीक्षक सिंघम शरद शेवाळे यांनी वेश्या व्यवसाय करणाऱ्या ठिकाणी धाड टाकून आरोपीला अटक केली व पथकाने बनावट ग्राहक पाठवून या माहितीची पडताळणी केली. ग्राहकाकडून पैसे घेत होते. पुराव्याची खात्री झाल्यानंतर पोलीस पथकाने पंचायत समक्ष त्या घरात छापा टाकला. छाप्यात पोलिसांनी वेश्या व्यवसायासाठी वापरले जाणारे साहित्य व रोख रक्कम जप्त केली. या अड्ड्यामध्ये एका सापडलेल्या महिलेची सुटका करण्यात आली. त्या महिलेने दिलेल्या माहितीनुसार ती भारत कोल्हटकर यांच्या सांगण्यावरून तिथे येत होती आणि ग्राहकाकडून मिळणाऱ्या पैशातील काही भाग त्याला देत होती. या कारवाईनंतर आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तुमसर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रकार. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निलेश मोरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी तुमसर श्री मयंक माधव साहेब, दहशतवाद विरोधी शाखा भंडारा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बैरागी, सहाय्यक फौजदार धनंजय कुरंजेकर, पोलीस हवालदार प्रमोद वैद्य, विजय तायडे, पोलीस हवालदार शिला चामलाटे, पोलीस शिपाई योगेश सरवरे आणि चालक पोलीस शिपाई आशिष जांभूळकर यांनी ही कारवाई पार पाडली. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.